शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हा सर्वांना एरंडीच्या पिकाची लागवड, त्याच्या तेलाचे फायदे, एरंडीच्या पानांचा वापर ही सर्व माहिती आहेच. पण आज आपण डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या वेस्ट डिकंपोजर आणि एरंडीच्या झाडांपासून कीटनाशक कसे बनवावे याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एरंडीची पूर्ण वाढ झालेली वीस पंचवीस किलो वजनाची झाडे घ्या. कडबाकुट्टी मशीनला बारीक करा. दोनशे लिटर वेस्ट डिकम्पोजरमध्ये एकवीस दिवस ती सडवा. एकवीस दिवसांनी द्रावण वापरण्यास तयार होते. गाळून प्रतिपंप पाच लिटर या प्रमाणात हे द्रावण पंधरा लिटर वेस्ट डिकम्पोजरमध्ये फवारून एकवीस दिवस वयाच्या कोणत्याही पालेभाज्या व फळझाडांवरील कोणतीही कीट सदर द्रावणाच्या फवारणीने मरते. सदर द्रावण प्रचंड विषारी असल्याने फवारताना काळजी घ्यावी. यामध्ये कनेर आणि काँग्रेस झाडाचा पाला सडवला तर अधिक कीटकनाशक शक्तिशाली बनते. इन्हान्सरची बॉटल आपण यामध्ये वापरल्यास औषधांचा प्रभाव कैक पटीने वाढतो. एरंडीच्या झाडातील सर्व सत्वे, अन्नद्रव्ये, मूलद्रव्ये या द्रावणाच्या फवारणीने इतर पिकास मिळतात, सोबत कीटनाशन होते. तर अशा प्रकारे मित्रांनो, एरंडी ही आपल्या शेतातील उपलब्ध असलेल्या झाडापासून आपण एक जबरदस्त शक्तिशाली कीटनाशक वेस्ट डिकम्पोजरमध्ये एरंड एकवीस दिवस सडवून पाच ते दहा टक्के प्रमाणात घेऊन वापरू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या विविध निविष्ठा व स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या सर्व औषधांची माहिती, निविष्ठा व ती औषधे मागवण्यासाठी वेस्ट डिकंपोजर महाराष्ट्र राज्य उपभोक्ता शेतकरी समूह या स या समूहास आपण दिलेल्या नंबरवर संपर्क साधा व आपली औषधे मागवून आपणही जैविक शेतीचा फायदा घ्यावा ही विनंती. धन्यवाद.